Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दसरा गुरुवारी म्हणजेच 2 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात दसरा या सणाला फार महत्त्व आहे. भारतात दसरा हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा सण असत्याचा पराजय आणि धर्माचा विजय याचं प्रतीक आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला होता आणि माता सीतेला परत आणले होते, म्हणून हा सण रावण दहन म्हणून देखील साजरा केला जातो. दसऱ्याला विजयादशमी असे सुद्धा म्हटले जाते. तसेच देवी दुर्गेने देखील 9 दिवसाचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून पाहिला जातो. दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याची पानं एकमेकाला दिली जातात. दसरा हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. उत्तर भारतात रामलीला आणि रावण दहन, पूर्व भारतात दुर्गापूजा आणि विसर्जन, दक्षिण भारतात आयुध पूजा आणि विद्यारंभ. या दिवशी पूजेचा मुख्य मुहूर्त दुपारी 2:09 पासून 2:56 पर्यंत असेल. तसेच दुपारी 1:21 पासून ते दुपारी 3:44 पर्यंत सुद्धा तुम्ही पूजाही करू शकता. तसेच रावण दहनासाठी प्रदोष काळ सर्वात शुभ मानला जातो. सूर्यास्ताची जी वेळ असते म्हणजे सायंकाळी 6:05 पासून रावण दहनाची सुरुवात करता येईल. दसऱ्याच्या दिवशी अस्त्र शस्त्राची पूजा, महिषासुरमर्दिनी माता दुर्गाची आराधना आणि श्रीरामाची पूजा केली जाते. या दिवशी सुरू केलेली नवीन कार्य यशस्वी होतात. शस्त्र हे धैर्य आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. शस्त्रपूजेच्या दिवशी राजा आपल्या राज्याची सीमा ओलांडतो. ते प्रगतीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी पूजा केल्याने विजय, धैर्य, यश आणि समृद्धी येते. घरातील कलशातील पाणी पूजेनंतर सर्वत्र शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नवरात्रात ज्या ठिकाणी देवीची पूजा केली जाते तिथे रात्रभर तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मकता वाढते. पंचांगानुसार यावर्षी दसरा हा पूर्ण दिवस रवियोग असल्याने जीवनात सकारात्मकता येते. याचबरोबर सुकर्मा योग, त्याचबरोबर धृती योग सुद्धा निर्माण होत आहे. दसरा तिथीला सिद्ध मुहूर्त मानला जातो. याचा अर्थ की कोणताही मुहूर्त पाहून सर्व शुभ कार्य करता येतात. असं म्हटलं जातं की दसऱ्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केली तर त्याचा प्रभाव जो आहे तो वर्षभर राहतो. आणि म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी आपल्याला फक्त इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा कोणताही शत्रू त्रास तो तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा दिवा आपल्याला कधी लावायचा आहे, कोणत्या वेळेस लावायचा आहे, कसा लावायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा.
दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. घरातील देवांची आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तसेच घराला आंब्याच्या पानांनी आणि झेंडूच्या फुलांनी तोरण लावायची आहेत. दसऱ्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांना फार महत्त्व असते. गाडीला, घराला, दुकानांना झेंडूची माळा लावल्या जातात. घरातील महिला देवीसाठी 9 दिवसाचे उपवास करतात. देवी दुर्गा सप्तशतीचे पारायण करतात आणि दशमीच्या दिवशी गोड नैवेद्याचा स्वयंपाक बनवून देवीला नैवेद्य दिला जातो आणि उपवास सोडला जातो. तसेच देवी श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची पूजा दसऱ्याला केली जाते. म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजे माता लक्ष्मीची, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके, यंत्रे इत्यादी आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्राची पूजा म्हणजेच महाकालीची पूजा केली जाते. त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्र आणि श्रीहरी विष्णूंची पूजा सुद्धा केली जाते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. त्यांना हळद, चंदन, त्याचबरोबर पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आणि तुळशीचं पत्र आवर्जून अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच या दिवशी प्रभू रामचंद्रांची सुद्धा पूजाही केली जाते. तसेच आपल्या घरामध्ये राम दरबार सुद्धा आपल्याला स्थापित करायचे, यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. तसेच या दिवशी घरामध्ये सुंदरकांड आणि रामचरित्र मानस याचे पठण करावे. याने आपल्याला प्रभू श्री रामचंद्राचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. तसेच दसऱ्याच्या दिवशी बजरंगबली आणि शनिदेवाच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही पूजा केल्यामुळे आपल्याला जीवनातील सर्व संकटांपासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण शनिदोषापासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच दसऱ्याच्या दिवशी आपल्या घराच्या उत्तर पूर्व दिशेला शमीचे वृक्ष लावावे. असं केल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकतेचा संचार वाढतो. तर या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून दसऱ्याच्या दिवशी करायचे. त्या आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला दसऱ्याच्या दिवशी अगदी सकाळीच करायचा आहे. म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त दुपारी 12 वाजेपर्यंत करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायचं, थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं आणि आंब्याच्या पाण्याने आपल्याला या आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर हे पाणी जे आहे ते शिंपडायचं आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं. तसेच गुरुवार आहे दसऱ्याच्या दिवशी म्हणून आवर्जून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं. हे उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, कारण उंबरठा हे माता लक्ष्मीचं स्थान मानलं जातं. त्याचबरोबर हळदीने आपल्याला आवर्जून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला दसऱ्याच्या दिवशी आवर्जून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलांचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये जो पण व्यक्ती प्रवेश करतो त्याच्यासोबत फक्त सकारात्मकताच येत असते. त्याचबरोबर आपल्याला 2 दिवे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर म्हणजे डाव्या साईडला आणि उजव्या साईडला सुद्धा आवर्जून प्रज्वलित करायचे. आता हे दिवे तुम्ही कणकेपासून तयार करू शकतात किंवा अगदी तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार. त्यामध्ये 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये जर शक्य असेल तर शुद्ध गाईचं तूप टाका, नसेल तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. असे हे दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला मुख्य उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे. या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला जो लाल कलावेचा धागा असतो, ज्याला मोली धागा, रक्षासूत असं म्हणतात, त्याची वातही टाकायची. आता तुमच्याकडे मोली धागा नाही, रक्षासूत नाही, मग काय करायचं? मग 2 वातीची एक वात करून लांब वात टाका आणि त्याला आपल्याला थोडीसं हळद आणि कुंकू लावून लाल पिवळं करून घ्यायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं, पण आता काही कारणास्तव नसेल गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल टाकतात ते टाकलं तरीही चालणार आहे, पण प्रयत्न करून तूप असेल तर तूपच टाका. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर कुंकवाने आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर धने, जे आपण मसाल्यामध्ये धने वापरतो ते ठेवायचे. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय, धनांना माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. तर त्या धन्यावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर आपल्याला ठेवायची. आता या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे. हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता करत आहेत. म्हणून या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून 2 लवंगा आणि 2 हिरव्या वेलची सुद्धा टाकायच्या आहेत. काही वेळाकरता हा दिवा आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आणि त्यानंतर तो दिवा तिकडनं उचलायचा आणि आपल्या घरामध्येच जी उत्तर दिशा असेल त्या उत्तर दिशेला आपल्याला हा दिवा जो आहे तो तोंड करून ठेवायचा आहे. दिव्याची वात सुद्धा उत्तर दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला ठेवायचं आहे, कारण उत्तर दिशा ही भगवान कुबेराची दिशा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. आता या दिव्यामध्ये जे तुम्ही तेल किंवा तूप टाकले हे एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे ह्यामध्ये दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत तसेच दिव्यामध्ये आपण 2 लवंग आणि हिरव्या वेलची टाकलेली ते आपल्याला एक प्लेटमध्ये घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आणि याचा जो आहे धूर आपल्याला तयार करायचा आहे. आणि हा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत फिरवायचा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. तसेच या दिव्याखाली जे धणे आहेत ते आपल्याला उचलायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये म्हणजे तुळस सोडून इतर झाडाची जी कुंडी असते त्यामध्ये टाकायचे आहेत. असं म्हटलं जातं की जसे जसे हे धन्यापासून कोथिंबीर तयार होते त्याप्रमाणे आपल्या घराची सुद्धा भरभरून प्रगतीही व्हायला लागते. दसऱ्याच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय माता दी.